मागची काही वर्ष बॉलिवूडला मागे टाकत साऊथ सिनेमानं मोठी उंची गाठली. याची अनेक कारणं असू शकतात, पण प्रामुख्यानं पाहायला मिळणारा ट्रेंड म्हणजे दाक्षिणात्य संस्कृतीचं उत्तम प्रदर्शन. अर्थातच मोठं बजेट, कलाकारांची लोकप्रियता हे तर आलंच, पण पण हे सिनेमे कोट्यवधींची कमाई करताना सुद्धा दिसतात. मराठी सिनेमात सुद्धा आता काही चांगले प्रयोग पाहायला मिळत आहेत. मागेच आलेला जारण आणि काही वर्षांपूर्वी आलेला तुंबाड अशी बरीच उदाहरणं आहेत. पण आता चर्चा आहे ती दशावतार या सिनेमाची. दशावतार हा मराठी सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. नुकतंच दशावतार चित्रपटाचं पोस्टर, त्याचा पहिला लूक आणि चित्रपटातील पहिलंच गाणं आणि ट्रेलर सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. महाराष्ट्रात विशेषतः कोकणात गणेशोत्सवाचं सर्वाधिक महत्त्व आहे. या गणेशोत्सवाप्रमाणेच कोकणात दशावतार ही कला परंपरा तितकीच महत्त्वाची आहे आणि हीच कला परंपरा या सिनेमात पाहायला मिळणार आहे. ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर, महेश मांजरेकर, भरत जाधव, सिद्धार्थ मेनन, अभिनय बेर्डे, प्रियदर्शनी इंदलकर अशी मोठी स्टारकास्ट या सिनेमात पाहायला मिळणार आहे. दरम्यान दशावतारमध्ये नेमकं आहे तरी काय याचीच सर्वांना उत्कंठा लागली आहे. कोकणातील इरसाल माणसांचे नमुने, तिथल्या प्रथा परंपरा, दशावतारी नाट्यकला यांचा सुरेख मिलाफ म्हणजेच दशावतार सिनेमा. कोकणातील समृद्ध निसर्ग वैभव, गर्द देवराया, देवरायांचे राखणदार, त्यांची गूढरम्यता म्हणजेच दशावतार. कलासक्त वृद्ध दशावतारी बाबुली मेस्त्री आणि त्याच्या आयुष्यातल्या वादळांची गोष्ट म्हणजेच दशावतार. याशिवाय सिनेमात सुंदर गाणीही असल्याचं पाहायला मिळतंय. आता दशावतार म्हणजे काय, तर दशावतार ही एक पारंपरिक लोककला आहे जी कोकणातील सांस्कृतिक जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. दशावतारात कलाकार विष्णूचे विविध अवतार सादर करतात, ज्यात चमकदार मेकअप आणि पारंपरिक वेशभूषा असते. तर कलाकार स्वतःच स्वतःचा मेकअप करून ही कला सादर करतात. दशावतारात पॅडल हार्मोनियम, तबला, झांज यांसारख्या वाद्याचा वापर केला जातो. आजही कोकण आणि गोवा पट्ट्यात ही कला अगदी सुंदररित्या साजरी केली जाते. स्थानिक कलाकारांनी ही कला आजही जपून ठेवली आहे. या सिनेमाच्या ट्रेलरमध्ये याच सगळ्या गोष्टींचा उल्लेख पाहायला मिळतोय. याशिवाय आणखीन एक वेगळा शब्द कानावर पडतो तो म्हणजे राखणदार. आता राखणदार म्हणजे काय, तर राखण करणारा, गावाचं, शेताचं, एकंदरीतच निसर्गाचं राखण करणारा राखणदार.
काही ठिकाणी याची देवळं आहेत तर काही ठिकाणी निरनिराळ्या पद्धतीनं पूजा केली जाते. राखणदार रक्षण करण्याबरोबरच त्याच्या विरोधात गेल्यास शिक्षाही देण्यास मागे पुढे पाहत नाही. या चित्रपटात देखील राखणदार आहे, तो देवाचा माणूस आहे असा डायलॉग ऐकायला मिळतो. तसेच पुढे गावात हत्या होतात आणि डॅशिंग पोलिसाच्या रोलमध्ये अभिनेते महेश मांजरेकर येतात आणि यानंतरच खऱ्या ट्विस्टला सुरुवात होते. राखणदारानेच हे सगळं केलं आहे असं गावातील लोकांचं म्हणणं असतं. याचाच शोध पोलीस घेतायत. मात्र पोलीस बनून आलेले महेश मांजरेकर यांना राखणदार मंजूर नाहीये. त्यामुळे आता राखणदार काय करतो, मांजरेकर या खुणांचा शोध कसा घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. दशावतारातील वृद्ध कलाकार म्हणजेच अभिनेते दिलीप प्रभावळकर. त्यांना महाशिवरात्रीला शेवटचा दशावतार करायचं असल्याचं ट्रेलरच्या सुरुवातीला सांगितलं जातं. शेवटचा दशावतार केल्यानंतर त्यांचा नवस पूर्ण होणार आहे. सस्पेन्स, थ्रिलर, ड्रामा आणि ग्रामीण कोकणचा सुंदर नजारा असा एकंदरीतच हा ट्रेलर पाहायला मिळतोय. अनेकांनी या ट्रेलरला कांतारा आणि अन्य साऊथच्या चित्रपटांशी कम्पेअर सुद्धा केलंय. काहींनी तर याला मराठीतला कांताराही म्हटलंय, तर काहींनी हा मराठी चित्रपटाचा ट्रेलर वाटतच नाही असंही म्हटलंय. आता प्रेक्षकांनी आपली ताकद दाखवावी असंही काही नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. तेव्हा आता दशावतार खरंच कांतारा आणि इतर साऊथ सिनेमांना टक्कर देतो का हे तर सिनेमा रिलीज झाल्यानंतरच लक्षात येईल. पण या निमित्तानं महाराष्ट्रातील अशा निराळ्या आणि हटके कलापरंपरा सिनेमाच्या रूपानं प्रेक्षकांसमोर येत आहेत हेही तितकंच खरं. काहीच दिवसांपूर्वी आवशीचा घो हे या सिनेमातलं गाणंही रिलीज झालंय. या आगळ्या वेगळ्या गाण्यानं कोकणच्या मातीचा गंध सोबत आणलाय. अनेकांना शिवी वाटणारा हा शब्द खरं तर लाडाने वापरला जाणारा शब्द आहे. मालवणी भाषेत आईला प्रेमानं आवशी आणि नवऱ्याला घो असं म्हणतात. म्हणूनच आईच्या नवऱ्याला म्हणजेच वडिलांना प्रेमानं आवशीचा घो म्हणण्याची पद्धत आहे. दशावतार चित्रपटातलं हे गाणं सुद्धा बाप आणि मुलाच्या अनोख्या नात्याबद्दलच आहे. दशावतारच्या निमित्तानं कोकणच्या निराळ्या आणि समृद्ध परंपरा, ग्रामीण बाज यांना पुन्हा एकदा अधोरेखित केलंय. या चित्रपटात अभिनेते विजय केंकरे, सुनील तावडे, रवी काळे, लोकेश मित्तल, आरती वडकबाळकर यांच्याही महत्त्वाच्या भूमिका आहेत. प्रत्येक पात्र हे अवलियाच असल्याचं दिसतंय. तर येत्या बारा सप्टेंबरला हा सिनेमा रिलीज होतोय. सिनेमात चांगले कलाकार आहेत, तर मुख्य भूमिकेत स्वतः दिलीप प्रभावळकर असल्यानं ट्रेलरला देखील एकंदरीतच चांगला प्रतिसाद मिळतोय. आतापर्यंत या ट्रेलरला लाखो व्ह्यूज सुद्धा मिळालेत, तर नेटकऱ्यांच्या सकारात्मक प्रतिक्रिया देखील पाहायला मिळत आहेत.
मराठी सिनेमांमध्ये येणारं हे वेगळेपण मला तरी आवडतंय. तेव्हा तुम्हाला हा ट्रेलर आवडतोय का? तसेच साऊथप्रमाणे मराठीतही मराठी परंपरा आणि संस्कृतीशी जोडलेले जास्तीत जास्त सिनेमे यायला हवेत का? तुम्हाला याविषयी काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच हा ट्रेलर देखील तुम्हाला आवडलाय का ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी मुंबई तरुण भारतला फॉलो करायला विसरू नका.